सगळ्या हिंदूंनी साईबाबा मुसलमान होते ह्या प्रचार प्रसाराला बळी न पडता साईबाबांची भक्ती करावी साईबाबा कट्टर हिंदू होते याची मी प्रमाण दिलेले आहेत माझ्या या व्हिडिओमध्ये जन्मानी आणि करमाणी साईबाबा हिंदू होते हिंदू संस्कृतीतच हिंदू धर्मातच साईबाबांचा जन्म झालेला आहे याचे मी प्रमाण दिलेले आहेत माझ्या व्हिडिओमध्ये सगळ्या हिंदूंनी त्या षडयंत्राला बळी न पडता हिंदू राहून साईबाबांची भक्ती करावी आणि स्वतःचा उद्धार करून घ्यावा शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज आणि आपले जितकेही महान पुरुष आहेत ज्यांनी हिंदुत्वाचं रक्षण केलं त्या लोकांचा जे लोक अपमान करतील त्यांची सगळ्या हिंदूंनी मुडक्या छाटल्या पाहिजे आणि काली मात्याला त्याची माळ घातली पाहिजे अशा लोकांना हाच दंड आहे जो हिंदूंच्या महापुरुषांचा अपमान करत असते खास करून ज्या लोकांना आत्महत्या करण्याची हौस आलेली आहे त्यांनी स्वतःचं जीवनाचं सार्थक करत अशा लोकांच्या मुंडक्या उतरवान मग जीव द्या स्वतःचा याच्यातच हिंदूंचं कल्याण आहे नुसतं जीव देऊन स्वतःच्या जीवनाचं सार्थक होणार नाही तर अशा लोकांचे बळी घेऊन स्वतः मरणे फासावर लटकणे हे कितीतरी पटीनं श्रेयस्कर आहे स्वतः जाऊन आलेलो आहे व्यवस्था एकदम चोख आणि उत्तम आहे हिंदू धर्मद्रोह्यांचे षडयंत्र आहेत मी स्वतः तिथं राहून आलेलो आहे कुणी ते केलेलं आहे त्याचे सगळे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत त्यांची धरपकड चालू आहे चांगलं ठोकणं चालू आहे या लोकांना सत्य सगळ्यांच्या सगळ्या सगले हिंदूंसमोर येईल सगळ्यांचे आता तिन्ही अमृतस्नान संपन्न झालेले आहेत तरी ज्योतिषीय दृष्टिकोनातून कुंभ कुंभमेळा संपलेला नाही सगळ्या उरलेल्या हिंदूंनी तिथं जाऊन स्नान करावं पुण्यप्राप्ती करून घ्यावी असं मी आवाहन करतो सगळे हिंदू आपापले मत आहेत आपापले विचार आहेत कोणी कशाला भीत कोणी कशाला भीत पण हे सगळे दुसऱ्यांचे वक्तव्य आहे फडणवीस साहेबांनी असं काहीही वक्तव्य केलेलं नाही आहे दुसऱ्या कोणाच्या सांगण्यावर काही विशेष विश्वास ठेवण्यासारखं नाही तंत्रमंत्र असतात जादूटोणे असतात याच्यात काही संशय नाही जगदंबेचे प्रताप आहे जगदंबा कालिका परमेश्वरीचे कामाख्या देवीचे महान सिद्धी आहेत याच्यात काही संशय नाही पण कोणी अशा प्रकारचे काही करत असतील तर ते त्यांच्या प्रायव्हेट गोष्टी आहेत आणि अशा गोष्टी हास्यास्पदही आहे की कोणी कोणाच्या बंगल्यावर नाही चाललं हसण्यावर ने नेल्या पाहिजे अशा गोष्टी याला काही आधार वाटत नाही भाजपाला बधाई हो महाराष्ट्रात आहे भाजपा सेनेची सरकार आहे बधाई आहे सगळे हिंदू जागृत होऊन हिंदूवादी सरकार निवडून देत आहेत सगळीकडे असंच झालं पाहिजे सगळेच्या सगळे आमदार खासदार विधायक सांसद पार्षद मेंबर सगळे कट्टर हिंदूवादी संसदेमध्ये विधानसभेमध्ये नगरपालिमा नगरपालिकेमध्ये गेले पाहिजे ज्यामुळे आपण हिंदू राष्ट्राची स्थापना करू शकू राजनीतीचं हिंदूकरण करणे आणि हिंदूंनी वॉटर बँक बनणे सडलेला जातीयवाद त्यागून छत्रपती शिवाजी महाराजांच्या धर्मध्वजाखाली एकत्रित होणे हेच हिंदूंचं आद्य कर्तव्य आहे यामुळेच भारत सोन्याची चिडिया होईल जगद्गुरु होईल चक्रवर्ती सम्राट होईल संकटात हिंदुत्व संकटात आहे कारण की हि हिंदू सळका जातीवाद आहे हिंदूंनी ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र हा वर्णवाद तेवीसशे अठ्याहत्तर जातींचा जातीयवाद अठ्ठावीस प्रांतांचा प्रांतवाद भाषावाद हा सगळा हाणून जगातले सगळे हिंदू एकमेकाचे सगळे सोयरे आहे असे मानून सगळ्या हिंदूंनी एकीभूत झालं पाहिजे तरच हिंदू सुरक्षित होईल नाही तर हिंदूंचा नाश अवश्यं भावी आहे पाकिस्तान बांगलादेश हिंदूंसोबत काय होऊन राहिलं लाखो हिंदू कापून टाकण्यात आलेले आहेत तेही भारतात होईल अलग अलग प्रांतांमध्ये केरळ पश्चिम बंगाल आणि काश्मीरमध्ये हे आपल्या डोळ्यासमोर होऊन राहिलेलं आहे याच्यावर एक मात्र उपाय आहे कट्टर हिंदूवादी राजा लोकांना सगळीकडून संसदेत राज्यसभेत लोकसभेत पाठविणे राजनीतीत उच्च पदावर कट्टर हिंदूवादी लोकांना बसविणे हाच एकमात्र हिंदूंच्या सुरक्षेचा उपाय बाळासाहेब ठाकरे कट्टर हिंदूवादी आहेत तर त्यांचा वारस तोच असणारा जो कट्टर हिंदूवादी आहे शिंदेसाहेब कट्टर आहेत म्हणून शिंदेच खरे शिवसेनेचे वारस आहे असं माझं वैयक्तिक मत आहे पण गेल्या काही दिवसांपासून शिंदेची शिवसेना खरी की ठाकरेंची शिवसेना खरी असे वाद चालू आहेत तुम्हाला काय वाटतं वाद काही असो माझं वैयक्तिक मत माझं वैयक्तिक मत एकनाथ साहेब शिंदेचीच शिवसेना आहे याच्यात काही संशय नाही कारण की कोणताही पक्ष विचारावर चालत असतो शिवसेनेचा विचार कट्टर हिंदुत्व आहे हिंदू राष्ट्र आहे आणि शिंदे साहेब त्याचे प्रतिनिधी आहेत हे माझं वैयक्तिक स्पष्ट मत आहे